राम राम मंडळी, आज करंजेपूल इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान चाललंय मित्रांनो. आणि तिथं चांगली चांगली मातबर बैलं सकाळपासून अगदी आटी आणि तटीच्या लढती देते ती. आता थोड्या वेळापूर्वीच bakasur आणि मुरुमचा sundar या बैलजोडीची लढत झाली आणि खऱ्या अर्थानं लढतच झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे जबरदस्त गाडी पळाली bakasur आणि मुरुमचा सुंदरची. पण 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 आज नवम हिंद केसरी bakasur आणि sundar या जोडीला हार पत्करावं लागली खऱ्या अर्थानं. म्हणजे खरं तर त्यांच्या हारपेक्षा जी 9 नंबर तासाला गाडी पळाली ना त्याचं कौतुक करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी एक नंबरमध्ये अगदी ताकद लावत त्यांनी निकाल घेतला, म्हणजे अगदी तोंडावरच निकाल घेतला आहे. अगदी आपण बघितला तर एका सुताचा फरक असेल दोन्ही बैलगाड्यामध्ये, पण दोन्ही गाड्या खऱ्या अर्थानं चांगल्या पळाल्या. पण शेवटच्या टप्प्यामध्ये जिथं आपण bakasur ला म्हणतो ना की निकालाचा बादशाह आहे, पण आज तो शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांचा पळ जरासा कमी वाटला खऱ्या अर्थानं. आणि जी दुसरी गाडी होती 9 नंबर तासाला ती असली भन्नाट स्पीड लागलं शेवटच्या अगदी टप्प्यामध्ये, आणि ती शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर त्या गाडीनं निकाल घेतला आणि खऱ्या अर्थानं ती गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि bakasur आणि sundar ही गाडी सेमीसाठी अपात्र झाली. त्यामुळं नक्कीच आपण म्हणत होतो सकाळपासून की ती गाडी आज गुलालात राहील 100% असं काहीही झालेलं नाही खऱ्या अर्थानं. बिनजोडला सुद्धा हार पत्करावं लागली होती, पाऊस भयान चालला, तिथं ती गाडी पळाली, तिथं हार पत्करावं लागली. आज पुन्हा गटालाच हार पत्करावं लागली आणि दुसऱ्या गाडी विजेती झाली. खऱ्या अर्थानं आज माझा सुद्धा लय मोठा पचका झाला आहे. कारण काय झाले की आज काही कामानिमित्त बाहेर होतो आणि बाहेर असल्यामुळे काय केलं की मगाशी थोड्या वेळापूर्वी जसं कळालं की bakasur ह्या गटात पळतोय तर मी आधीच व्हिडिओ करून ठेवला की आज bakasur आणि सुंदरनं सुट्टा निकाल घेतला आणि गट पास वगैरे झाला असं भरपूरसं काय बोललेलो मी. आणि तो व्हिडिओ अपलोड बिपलोड करून तयार होतो की म्हटलं एकदा का गट पडला की नुसतं व्हिडिओ पब्लिक करायचा, पण तो पचका झाला, तो व्हिडिओ आता डिलीट करावा लागला पहिल्या खऱ्या अर्थानं. त्यानंतर दुसरं <laughs> झालं झालं हरकत नाही मित्रांनो, हार जीत लगी रहते, bailgada क्षेत्र आहे इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. दुसरी गाडी पळाली bhunja आणि गोडचा sarja. खऱ्या अर्थानं ती गाडीसुद्धा लई ताकदीची होती, पण ती गाडी फॉल झाली आणि त्या गाडीसुद्धा आज सेमीसाठी पात्र झाली नाही. म्हणजे त्या गाडीकडनं पण लई अपेक्षा होत्या, पण त्या गाडीनं सुद्धा आज नाराज केलं खऱ्या अर्थानं. हरकत नाही मित्रांनो, bailgada क्षेत्र आहे इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. बघूया आता उद्याचं एक मोठं मैदान आहे, तिथं काय होतं आहे, तिथं नक्कीच आपल्याला रणजित निंबाळकर सर यांचा sarja बघायला भेटेल, त्याच्यासोबत होऊ शकतं babya ही जोडी पुन्हा एकदा पळू शकते, किंवा मग bhunja ही येऊ शकतो किंवा दुसराही कोणता बैल असू शकतो. ते उद्याच मैदानात कळेल किंवा संध्याकाळी जर पायरा फिक्स झाला तर आपण नक्कीच व्हिडिओ करूया एखादा काय काल ऐकण्यात आलं तर. पण नक्कीच उद्या ह्या मैदानामध्ये पण तेवढ्या मैदानामध्ये पण नक्कीच गर्दी असेल. आता ह्या मैदानामध्ये अजून चांगली चांगली मात्रभर बैल बाकी आहेत अजून, म्हणजे आपल्याला sundar कॉकटेलची जोडी आहे ती सुद्धा पळताना या दिसेलच आपल्याला थोड्या वेळात. बघूया काय होतं ते, तोपर्यंत सेमीफायनल फायनलनंतर ते एक सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया आपण. तोपर्यंत राम राम.